श्री कृष्णाय नमः. आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. तुला राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी साधा नाही. दोन हजार सव्वीसची पहिली तिमाही, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, तुमच्या आयुष्यात तीन मोठे टर्निंग पॉइंट्स घेऊन येत आहे. जर तुमची चंद्ररास किंवा लग्न तुला असेल, तर हे भविष्य ऐकायचं नाही, समजून घ्यायचं आहे. पहिला मोठा बदल, जानेवारी दोन हजार सव्वीस. सोळा जानेवारीला मंगळ ग्रह मकर राशीत उच्चाचा होऊन तुमच्या चौथ्या भावात प्रवेश करतो. चौथा भाव म्हणजे घर, आई, मालमत्ता आणि वाहन. पण लक्षात ठेवा, उच्चाचा मंगळ सुख आराम देत नाही, तो सुखासाठी लढायला भाग पाडतो. जानेवारी महिन्यात प्रॉपर्टी खरेदी, घरात बदल, वाहन किंवा फर्निचरचा योग प्रबळ आहे. पण इथे एक सावधानता. तेरा ते एकतीस जानेवारी दरम्यान घरचा ताण, ऑफिसचा इगो थेट घरात शिरू शकतो. गाडी चालवताना विशेष काळजी घ्या, जोशात निर्णय टाळा. जर तुम्हाला असे वाटत असेल की माझा वेळ आता सुरू व्हायला हवा, तर हा महिना तुमचा आहे. वॉर्निंग. दुसरा मोठा टप्पा, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आता मी तुम्हाला घाबरवत नाही, पण इशारा देतोय. सतरा फेब्रुवारीच्या आसपास तुमच्या पाचव्या भावात राहू सूर्यग्रहण दोष आणि नंतर अंगारक योग तयार होतो. हा भाव आहे बुद्धी, प्रेम आणि संतानाचा. या महिन्यात तुम्हाला वाटेल की मी बरोबर करतोय, पण नंतर लक्षात येईल की निर्णय चुकले. ओव्हर थिंकिंग, झोप न लागणं, नात्यांमध्ये संशय, हे सगळं फेब्रुवारीचं चित्र आहे. प्रेमसंबंधात मौन ठेवा, वाद टाळा, ब्रेकअपचा धोका जास्त आहे. पण एक सकारात्मक गोष्ट, जर तुम्ही social media, I T, trading किंवा क्रिएटिव्ह फील्डमध्ये असाल, तर याच महिन्यात एक वेडी आयडिया भविष्यात सोनं बनू शकतो. स्टार. तिसरा आणि निर्णायक बदल, मार्च दोन हजार सव्वीस. अकरा मार्चला देवगुरु बृहस्पती मार्गी होतात तुमच्या नवव्या भावात. इथून खेळ बदलतो. आतापर्यंत मेहनत जास्त, फळ कमी, आता भाग्य साथ देईल. विदेश प्रवास, तीर्थयात्रा, अडकलेली कामं वेगाने पूर्ण होतील. पंधरा मार्च नंतर सूर्य शनी योग तुमच्या शत्रूंना कमकुवत करेल. कोर्ट केस, ऑफिस पॉलिटिक्स, अडकलेला पैसा मार्चमध्ये सुटका होईल. आणि सव्वीस मार्च नंतर तुमचा स्वामी शुक्र सातव्या भावात येतो. फेब्रुवारीत तुटलेली नाती पुन्हा जोडली जातील. लग्न ठरवण्यासाठी मार्चचा शेवट अत्यंत शुभ. घरगुती तुला राशीसाठी खास संदेश. तुमच्यासाठी हा काळ भावनिकदृष्ट्या भारी आहे. जानेवारीत घर बदलण्याची ऊर्जा येईल, फेब्रुवारीत थोडा एकटेपणा, मुलांबद्दल चिंता, पण मार्चमध्ये घरात आनंद, पैशाची बरकत आणि समाधान परत येईल. किचनमध्ये काम करताना जानेवारी फेब्रुवारीत विशेष सावध रहा.
तुला राशीच्या मित्रांनो, जानेवारी धैर्य शिकवतो, फेब्रुवारी संयम मागतो आणि मार्च विजय देतो. ग्रह आपलं काम करतील, पण लक्षात ठेवा, कर्मप्रधान विश्वरची राखा. हा व्हिडिओ एकदाच नाही, पुन्हा पुन्हा ऐका. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.